मुंबईसह उपनगरात पावसाचा जोर वाढला. अंधेरीत गाड्या पाण्याखाली, विमान वाहतुकीत व्यत्यय. गेल्या काही तासांपासून मुंबई आणि उपनगर परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. कालपासून मुंबईत पावसाच्या जोरदार सरी बरसत आहेत. मंगळवारी सकाळपासून पावसाचा जोर आणखीन वाढलेला आहे. मुंबई आणि उपनगर सकाळी दहा वाजल्यापासून आकाशात काळ्या ढगांनी गर्दी केली आहे. तेव्हापासून गेले दीड तास उपनगर परिसरात जोरदार पाऊस सुरू आहे. पावसाने जराही उसंत घेतलेली नाही. त्यामुळे सध्या उपनगरातील अनेक भागांमध्ये रस्त्यांवर पाणी तुंबायला सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे रस्ते वाहतुकीची कोंडी होताना दिसते आहे. पश्चिम उपनगरात मागील दीड ते दोन तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अंधेरी सबवे पाण्याखाली गेला आहे. अंधेरी सबवे ती खाली तीन ते चार फूट पाणी भरल्यामुळे वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. सबवे बाहेर पोलिसांनी बॅरिकेटिंग लावून वाहतूक बंद केली आहे. अंधेरी परिसरात काही ठिकाणी गुडघ्यापर्यंत पाणी साचलेलं आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास मुंबईची लाईफलाईन असणाऱ्या रेल्वे वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. दरम्यान जोरदार पावसामुळे मुंबईतील हवाई वाहतुकीवर परिणाम होताना दिसतो आहे. जोरदार पावसामुळे मुंबई विमानतळावर विमानांचे उड्डाण आणि लँडिंगमध्ये अडथळे येत असल्याची माहिती समोर येते आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.